Breakingnews. दोन मोटरसायकली समोरासमोर धडकल्या. रोझवा येथील 2 तरुण जागीच ठार, एकाचा उपचारादरम्यान मृत्यू, 2 जण गंभीर जखमी.
गाडी बंद कर दो, गाडी बंद कर बाबूजी.
नमस्कार. तळोदा तालुक्यातील रोझवा ते तलावडी रस्त्यावर गुरुवारी सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास सप्तशृंगी माता मंदिराजवळ 2 मोटरसायकली समोरासमोर धडकल्याने भीषण अपघात घडला. यात दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर तिसऱ्याचा नंदुरबार जिल्हा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. तर 2 जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहे. मृतांमध्ये विश्वास मोग्या पाडवी वय 22 राहणार रोझवा व देवीदास रुपजी पाडवी वय 24 राहणार रोझवा पुनर्वसन यांचा समावेश आहे. दोघेही मजुरी करून परतत असताना ही दुर्घटना घडली. धडक एवढी भीषण होती की एक मोटरसायकल नाल्यात जाऊन पडली, तर दुसरी पूर्णपणे चुरडली गेली. घटनेनंतर सामाजिक कार्यकर्ते पुष्पेंद्र दुबे, पंकज कलाल, कुणाल सूर्यवंशी, प्रशांत पाडवी व इतरांनी जखमींना तळोदा उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. प्राथमिक उपचारानंतर गंभीर जखमी करण रमेश पाडवी व अन्य व अर्जुन पाडवी राहणार दोघेही रोझवा पुनर्वसन यासह तिसरा ज्याचे नाव गाव माहीत नाही यांना नंदुरबार येथे हलविण्यात आले. मात्र त्यातील एकाचा मृत्यू झाला. त्याची ओळख रात्री उशिरापर्यंत पटू शकली नाही, अशी माहिती रुग्णालय प्रशासनाने दिली. घटनास्थळी पोलीस उपनिरीक्षक धर्मेंद्र पवार, अजय कोळी, अनिल पाडवी यांनी भेट दिली असून अपघाताचा कारणाचा तपास सुरू आहे. गावात शोककळा पसरली असून नातेवाईकांनी रुग्णालयात आक्रोश केला आहे.
वीस आले आगे.